तुम्हाला इथे काय झक मारायला ठेवलंय का? अजित पवारांनी सर्वांदेखत अधिकाऱ्याला झापलं. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या परखड स्वभावासाठी ते प्रसिद्ध आहेत. अनेकदा त्यांच्या सडेतोड शब्दात ते उत्तरं देत असतात. कामाच्या बाबतीत ajitpawar हे आग्रही असतात. त्यात कुचराई करणाऱ्यांना ते नेहमी धारेवर धरत असतात. पुण्यात त्यां अनेक बैठकांमध्ये त्यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच झापलंय आणि असाच एक प्रकार पुन्हा उघडकीस आलाय. जी एस टी भवनच्या इमारतीचं उद्घाटन करायला आलेल्या उपमुख्यमंत्र्यांनी पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना कामाचे वाभाडे काढलेले आहेत. पुण्यातील जी एस टी भवनच्या इमारतीचं उद्घाटन आज उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच वडगाव शेरी मतदारसंघातील तीनशे कोटींच्या विकास कामांच्या बाबतीतलं भूमिपूजन देखील ajitpawar यांच्या हस्ते झालंय. उद्घाटनानंतर त्यांनी तेथील पाहणी करत होते. यावेळी काही अधिकाऱ्यांनी काही कामे व्यवस्थित केली नाहीत किंवा ती लवकर आवरण्यासाठी वरवर केली, मात्र ही बाब ajitpawar यांच्या नजरेतून सुटली नाही. त्यांनी थेट अधिकाऱ्याला बोलवत त्यांची कानउघडणी केली आहे.
येतच नाही. त्याच्यामध्ये ह्याच्यातच तुम्हाला करता येते. काय केलंय? नाही नाही, पण इथं का नाही झालं? काय बरोबर नाही, ते नाही, ते तुम्ही अतुल खरंच फालतूगिरी करता. हो का? इथं पण ड्रेनेज आलंय, सॉरी चेंबर आलंय. ते नाही, मला आपण ते त्याचं ड्रेनेजचं कव्हर देखील त्याच्यातच करू शकतो कितीतरी ठिकाणी. आम्ही ते काही गोष्टी सगळ्या ठिकाणी किंवा मला कुठल्याही परिस्थितीत असा कुठला आरोप करतो का त्याच्या त्याच्यातून सगळी हे असं काय झालं? काय मग मला काढायला ठेवलं? तुम्हाला माहिती आहे ना मी बारीक बनतो. म्हणजे कशाला काय करतो तिथं काय काय फुकट काम.
Bureau report, S B N Marathi, Pune.